नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये घटस्थापनेचा शुभमुहूर्त काय आहे आणि देवीची नऊ रूपे कोणती आहेत आणि कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा केली जाते याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. यावर्षी घटस्थापनेचा मुहूर्त पंधरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा चव्वेचाळीस ते बारा तीस असा आहे. यावेळी भाविक आपल्या घरात तसेच मंडपामध्ये घटस्थापना करू शकतात. उदयतिथीनुसार पंधरा ऑक्टोबर हा नवरात्रीचा पहिला दिवस असून या दिवशी घटस्थापना करून अखंड ज्योती प्रज्वलित करण्यात येणार आहेत. पंधरा ऑक्टोबरपासून सुरू झालेले नवरात्र तेवीस ऑक्टोबरला संपणार असून चोवीस ऑक्टोबरला विजयादशमीच्या दिवशी दुर्गा मूर्तीचे विसर्जन होणार आहे. देवीची नऊ रूपे आणि त्यांची नावे आणि कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा केली जाते याविषयी माहिती जाणून घेऊयात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा केली जाते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा केली जाते. पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. सहाव्या दिवशी कात्यायनी मातेची पूजा केली जाते. सातव्या दिवशी कालरात्री मातेची पूजा केली जाते. आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते आणि नवव्या दिवशी सिद्धिदात्री मातेची पूजा केली जाते. अशा प्रकारे देवीची नऊ रूपे असून त्या त्या दिवशी त्यांची विधिवत पूजा केली जाते. विजयदशमी म्हणजेच दसरा हा सण चोवीस ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.